महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला.
आलेल्या सर्वच मान्यवरांचे मी kaij विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पृथ्वीराज साठे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं प्रस्ताव या ठिकाणी करायचं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं सबंध महाराष्ट्रामध्ये निघालेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, आपल्या बीड जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय बजरंग बप्पा सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशचे अध्यक्ष महबूब शेख, विद्यार्थी प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, उषाताई दराडे, सुशीलाताई मोराळे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा संजीवनीताई देशमुख, मंचावर उपस्थित असलेले माजी आमदार सलीमभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष तरुण तडफदार आमदार आदरणीय संदीप भैया क्षीरसागर, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष पंडितरावजी कांबळे, ओबीसी सेलचे प्रदेश सचिव चामनर सर, मंचावर उपस्थित असलेले जोगदंड साहेब, फारुकी साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अंबेजोगाईचे आमिर भैया देशमुख, शंकररावजी जाधव, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सेलचे सर्व पदाधिकारी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, सर्व सेवा सहकारी सोसायटीचे सर्व सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण भावांनो, सर्वप्रथम मंचावर असलेल्या सर्व महामानवांच्या विचारांना नम्र विनम्र या ठिकाणी अभिवादन व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.
kaij मतदारसंघामध्ये आलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्त आलेल्या सर्व नेत्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे या kaij मतदारसंघामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि माझं मनोगत या ठिकाणी सुरू करत असताना अमोलजी कोल्हे साहेब असतील, महबूबभाई असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांच्या समोर आज आवर्जून काही गोष्टीचा खुलासा करणं या मतदारसंघाच्या प्रश्नाच्या संदर्भात या ठिकाणी मला या ठिकाणी बोलायचं आहे. आज खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत असताना kaij मतदारसंघातील जनता या ठिकाणी हा मतदारसंघ हुकुमशाही मुक्त हा मतदारसंघ झाला पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी kaij मतदारसंघातल्या जनतेची झालेली आहे. कारण या kaij मतदारसंघामध्ये आमदार म्हणून, त्यांचे प्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं या kaij मतदारसंघ मध्ये काम सुरू आहे, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम या kaij मतदारसंघामध्ये सुरू आहे. छोट्या छोट्या रुग्णसेवेसाठी असेल, छोट्या छोट्या डीपीसाठी असेल, या मतदारसंघातल्या लोकांना अडवणूक करण्याचं काम या भागाच्या आमदार त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे kaij मतदारसंघाची जनता या ठिकाणी उत्सुक आहे की विधानसभेच्या निवडणुका कधी येतील आणि आपल्या kaij मतदारसंघामध्ये हुकुमशाह मुक्त हा मतदारसंघ आपण कधी करू, अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी kaij मतदारसंघाच्या या ठिकाणी झालेल्या आहेत. अमोलजी कोल्हे साहेब सातत्यानं या देशाचे, महाराष्ट्राचे प्रश्न या ठिकाणी सर्वोच्च सभागृहामध्ये मांडण्याचं त्या ठिकाणी काम करत आहेत. मला आवर्जून या यात्रेच्या निमित्तानं kaij मतदारसंघाचे काही प्रश्न आहेत, हे प्रश्न त्यांच्या कानावर या ठिकाणी मला टाकायचे आहेत. kaij मतदारसंघामध्ये जिव्हाळ्याचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावर मी या ठिकाणी आपल्या प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा kaij मतदारसंघाचा कुठला प्रश्न असेल तर तो अंबेजोगाई जिल्हा झाला पाहिजे, हे खऱ्या अर्थानं kaij मतदारसंघाची फार फार मोठी मागणी या ठिकाणी आहे. दुसरा प्रश्न या kaij मतदारसंघाचा आहे, तो मत तो प्रश्न आहे की अंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या रुग्णालयाची चांगली सेवा रुग्णांना मिळाली पाहिजे, तो अद्ययावत रुग्णालय झालं पाहिजे, याच्यासाठीचा प्रयत्न भविष्यामध्ये या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे की अंबेजोगाई येथे सर्वे नंबर सतरा मध्ये हजारो एकर जमीन आहे, त्या जमिनीमध्ये जर I T park park आपण निर्माण करू शकलो तर हजारो तरुणांच्या हाताला काम, रोजगार मिळण्याची संधी त्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. तो ज्वलंत प्रश्न या ठिकाणी kaij मतदारसंघाचा आहे. दुसरा प्रश्न अंबेजोगाई आणि kaij या ठिकाणी एम I D C झाली पाहिजे, हे जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी kaij मतदारसंघाचा आहे. आणि याच्यासोबत kaij मतदारसंघामध्ये अंबेजोगाई येथील बुटेनाथ साठवण तलाव झाला पाहिजे आणि कोरड्याचे वाडी या ठिकाणी साठवण तलाव झाला पाहिजे, हे आग्रहाची मागणी मी आमदार असताना सभागृहामध्ये मांडलेली आहे. भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला या kaij मतदारसंघाच्या विचार विकासाला चालना देत असताना या प्रश्नाकडे खऱ्या अर्थानं आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. दुसरा विषय या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आदरणीय बजरंग बप्पा सोनवणे यांना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांनी एका शेतकरी पुत्राला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांची या ठिकाणी उमेदवारी दिली आणि या kaij मतदारसंघातल्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेने, सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी kaij मतदारसंघातील बाप्पांना या ठिकाणी भरभरून आशीर्वाद दिला आणि या आशीर्वादासोबतच खऱ्या अर्थानं त्यांना निवडून आणण्यासाठीचं मोठं श्रेय जर कुणाचं असेल ते संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं मोठ्या अर्थानं या ठिकाणी त्यांचं फार मोठं योगदान आहे, हे या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. या ठिकाणी kaij मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा आपण आढावा या ठिकाणी मांडत असताना kaij मतदारसंघाची जनता या ठिकाणी पवार साहेबांच्या विचाराचा आमदार या ठिकाणी भविष्यामध्ये kaij मतदारसंघामध्ये निवडून येणार आहे, याच्यामधले माझ्या मनामध्ये तीळ मात्र या ठिकाणी शंका नाही, शंका नाही. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा वारसा घेऊन या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी काम केलेलं आहे. त्यामुळे येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार नक्कीच या ठिकाणी येणार आहे, याच्याबद्दल सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये कुठली शंका नाही. कारण महायुती जे या ठिकाणी राज्यामध्ये कामकाज करत आहे त्यांचं फक्त घोषणाबाजी असलेलं सरकार आहे. येणारं सरकार महाविकास आघाडीचं सरकार हे अंमलबजावणी करणारं सरकार येणार आहे, हा विश्वास सर्व मतदारांच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. त्यामुळं अमोलजी कोल्हे साहेब, अमोल दादा आपल्याला या ठिकाणी आवर्जून मला या ठिकाणी सांगायचं आहे, kaij मतदारसंघ अनेक वर्षापासून विकासापासून या ठिकाणी वंचित राहिलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीत बारामती मतदारसंघ असेल, जे जे विकासाचे जे काही मतदारसंघाचे नाव घेतले जातात तो पॅटर्न kaij मतदारसंघासाठी भविष्यामध्ये आम्हाला या ठिकाणी राबवायचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा आमदार नक्कीच या kaij मतदारसंघामध्ये निवडून येणार आहे, याच्यामधली माझ्या मनामध्ये कुठलीच या ठिकाणी शंका नाही.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा आमदार आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचा आहे का? या ठिकाणी हात वर वर करून आपण घोषणा द्या, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.